सांगली मिरज परिसरातील इंजिनिअरिंग आणि MBA कॉलेजच्या शोधात असाल तर ही रील पूर्ण बघा, प्रत्यक्ष येऊन खात्री करा आणि मगच ऍडमिशनचा निर्णय फायनल करा. हे आहे सांगली मिरजेच्या मध्यवर्ती ठिकाणी ऑटोनॉमस NAAC A grade असणारं अंबाबाई तालीम संस्थेचे संजय भोकरे ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट मिरज. इथं MBA, polytechnic, engineering मधील 7 ब्रांचेस मधील तुमच्या आवडीच्या ब्रांचच्या प्रवेशासाठी नक्की भेट द्या. या इन्स्टिट्यूटचं खास वैशिष्ट्य, इथे तुम्हाला उत्कृष्ट शैक्षणिक सुविधा देऊन गव्हर्नमेंटच्या सर्व स्कॉलरशिप तसंच चांगल्या कंपनीत चांगल्या पॅकेजच्या उत्तम प्लेसमेंटची हमी दिली जाते आणि यासाठी लागणारं हँड्स ऑन ट्रेनिंग सुद्धा विद्यार्थ्यांना इथे दिलं जातं. Sports event, cultural event, seminars यामधून विद्यार्थ्यांच्या कलागुणांना पण संधी मिळते. विद्यार्थ्यांसाठी हॉस्टेल, कॉलेज बस या सुविधा आहेत. सुंदर कॅम्पस तसेच अतिशय मानाचा असा Radio City Business Titans Excellence in Education Award या संस्थेला मिळालाय. अधिक माहितीसाठी डिस्प्लेवर दिलेल्या नंबरला लगेच फोन करा आणि ऍडमिशन घेऊ इच्छिणाऱ्या तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि त्यांच्या पालकांना हे रील नक्की शेअर करा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
कुरुंदवाडात कचऱ्याचे साम्राज्य, पालिका प्रशासनाचे दुर्लक्ष. कुरुंदवाड शहरातील लिंबू चौक, महाराणा प्रताप चौक परिसर, बसस्थानक परिसर, छत्रपती शिवाजी महाराज पुतळा परिसर तसेच शहरातील अंतर्गत असणाऱ्या चौकांमध्ये मोठ्या प्रमाणात कचरा साचला असल्याने शहरातील नागरिकांची पावसाळ्यात आरोग्याचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. या कचरा उठावाकडे पालिका प्रशासनाने जाणीवपूर्वक दुर्लक्ष केल्याचं चित्र शहरात दिसतंय.
सध्या पावसाची रिपरिप सुरू असून शहरातील सर्वच रस्ते ओले झाले, तर काही ठिकाणी रस्त्यावरील खड्ड्यात पाणी साचल्यामुळे नागरिकांना शहरातून फिरणं अवघड झालं. यातच शहरामध्ये लिंबू चौक, बसस्थानक परिसर, शिवतीर्थ चौक परिसर व शहरातील अंतर्गत असणाऱ्या चौकांमध्ये अनेक वेळा पालिकेकडून कचऱ्याचा उठाव केला जात नाही. शहरामध्ये कचरा उठावासाठी घंटागाडी आहे. नागरिकांनी घंटागाडीत कचरा टाकून परत शहरातील चौकामध्ये कचरा साचतो कसा, असा प्रश्न या निमित्ताने निर्माण होत आहे. शहरातील साचलेला कचरा वेळोवेळी पालिका प्रशासनाने सतर्क राहून उचलणं गरजेचं बनलं असून पालिकेकडून जाणीवपूर्वक दुर्लक्ष होत असल्यामुळे नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण झाला आहे. येणाऱ्या काळात पालिका प्रशासन शहरातील कचरा वेळेवर न उचलल्यास नागरिक आंदोलनाच्या पवित्र्यात असल्याचं नागरिकांमधून बोललं जात आहे. MAHANKARYA NEWSसाठी अमोल पवार, कुरुंदवाड.